नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Arjun Dangat तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या स्वराज्य चालू घडामोडी या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या या सेशनमध्ये आपण 100 टॉप क्वेश्चन पाहणार आहोत, जे की चालू घडामोडीचे आहेत आणि वन लायनर स्वरूपामध्ये या आपल्याला प्रश्न पाहायचे आहेत. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असणारं बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे चॅनलवर येणाऱ्या करंट अफेअरच्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतील. आणि आता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, निवडणूक आयुक्त नियुक्ती विधेयकाला राष्ट्रपतींनी मान्यता कधी दिली? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 29 डिसेंबर 2023. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 30 डिसेंबर 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते किती अमृत भारत रेल्वे गाड्यांना सुरुवात झाली? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 2. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील 7वी वंदे भारत गाडी जालना ते मुंबई या मार्गावर कोणत्या दिवशी सुरू झाली? तर उत्तर आहे 30 डिसेंबर 2023. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू कोण बनले आहेत? तर उत्तर आहे doctor Vijay Maheshwari. Next question, कोणत्या संस्थेला 75 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्त महिला शक्ती का अभेद्य सफर या नावानं कन्याकुमारी ते नवी दिल्ली सायकल मोहीम सुरू आहे? तर उत्तर आहे राष्ट्रीय छात्र सेना म्हणजेच NCC. पुढचा प्रश्न, पंडित भवानी शंकर यांना 2004 साली कशासाठी संगीत नाटक अकादमी पुरस्कार मिळाला होता? तर याचं उत्तर आहे पखवाज वादन. नेक्स्ट क्वेश्चन, सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची 8वी परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? उत्तर आहे केरळमधील अलुवा या ठिकाणी. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण बनल्या आहेत? उत्तर आहे रश्मी शुक्ला. नेक्स्ट क्वेश्चन, देशात पहिल्यांदाच कर विवरणपत्रे भरणाऱ्यांच्या संख्येनं किती कोटी टप्पा ओलांडला आहे? उत्तर आहे 8 कोटींचा. नेक्स्ट क्वेश्चन, वंदे भारत गाड्यांची निर्मिती कोणत्या ठिकाणी करण्यात येत आहे? उत्तर आहे लातूर. पुढचा प्रश्न, छत्तीसगडच्या बेमेतरा येथे झालेल्या 42व्या राष्ट्रीय खो खो स्पर्धेमध्ये कुमारी आणि कुमार या गटाचं विजेतेपद कोणत्या राज्यानं पटकावलं? उत्तर आहे महाराष्ट्र. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे डॉक्टर अरविंद पनगरिया.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, 16व्या वित्त आयोगाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे Ritwik Ranjan Pande. Next question, Australian वंशाचे शोधपत्रकार आणि माहितीपट निर्माता कोण ज्यांचं डिसेंबर 2023 मध्ये निधन झालं? उत्तर आहे जॉन पिल्गर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कांगोच्या अध्यक्ष निवडणुकीमध्ये दुसऱ्या टर्मसाठी पुन्हा कोण निवडून आले? उत्तर आहे फेलिक्स त्शिसेकेडी. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या डेटा सेंटरला ISO मानांकन प्राप्त झालं? उत्तर आहे सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. पुढचा प्रश्न, हे आंबेडकर आमचे नाहीत या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे प्रकाश त्रिभुवन. पुढचा प्रश्न, पोलीस महासंचालक पदासाठी केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून अद्याप शिफारस प्राप्त झालेली नसल्यानं मुंबईचे पोलीस आयुक्त रिकामी जागा यांच्याकडे महाराष्ट्राच्या महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर होतं विवेक फणसाळकर. मात्र हा प्रश्न आपल्याला आता परीक्षेला येणार नाही, त्यामुळे हा प्रश्न आपण कॅन्सल करूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचं उत्तर आहे नितीन करीर. नेक्स्ट क्वेश्चन, 8 देशांची वेळ दाखवणारं घड्याळ बनवल्यानं चर्चेत आलेले व्यक्ती कोण? तर उत्तर आहे अनिल कुमार साहू. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जम्मू काश्मीरमधील कोणत्या फुटीरतावादी गटावर 5 वर्षाची बंदी घालण्यात आली? तर उत्तर आहे तेहरीके हुर्रियत. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच कोणत्या केंद्रशासित प्रदेशाला समुद्राखालून जाणाऱ्या ऑप्टिक फायबर केबलद्वारे जोडण्यात आलं आहे? तर उत्तर आहे लक्षद्वीप. पुढचा प्रश्न, आंध्र प्रदेश आणि पुदुच्चेरीमध्ये विविध ठिकाणी 1 ते 6 जानेवारी 2024 दरम्यान सागर परिक्रमेचा कितवा टप्पा आयोजित करण्यात आला? तर उत्तर आहे 10वा टप्पा. पुढचा प्रश्न, 15 डिसेंबर 2023 रोजी कोणत्या देशांनी एस्सिक्विबो प्रदेशावरील शतकानुशतके जुना सीमा संघर्ष शांततेमध्ये सोडवण्यावर सहमती दर्शवली? उत्तर आहे गयाना आणि व्हेनेझुएला. पुढचा प्रश्न, कोणत्या देशानं पृथ्वीच्या वरच्या आवरणामध्ये मानवजातीचं पहिलं उत्खनन करण्यासाठी मेंगशियांग नावाचं एक विशाल सागरी खोदकाम जहाज तयार केलं आहे? उत्तर आहे चीन. पुढचा प्रश्न आहे, भारताच्या इंटर ऑपरेबल क्रिमिनल जस्टिस सिस्टमचा सर्वाधिक वापर करण्यात कोणतं राज्य सलग तिसऱ्या वर्षी पहिल्या क्रमांकावर आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्यातील बाग येथे डायनासोरचं जीवाश्मयुक्त अंडे आढळलं आहे? उत्तर आहे मध्य प्रदेश. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र सरकारनं कोणत्या योजनेवरील व्याजदर सध्याच्या 8% वरून 8.2% वाढ केला आहे? उत्तर आहे सुकन्या समृद्धी योजना. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशानं कॅलिफोर्नियाच्या सॉल्टन समुद्राखाली जगातील सर्वात मोठा लिथियम साठा शोधून काढला आहे? उत्तर आहे अमेरिका. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, 22 डिसेंबर 2023 पर्यंत भारताचा परकीय चलन साठा किती होता? उत्तर आहे 620.441 अब्ज डॉलर. नेक्स्ट, बांगलादेशमध्ये कामगार कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी तुरुंगवासाची शिक्षा झालेले नोबेल पारितोषिक विजेते कोण? तर उत्तर आहे डॉक्टर मोहम्मद युनुस. नेक्स्ट क्वेश्चन, कोणतं राज्य सरकार घरगुती वापराचा गॅस सिलेंडर 450 रुपये दरानं वितरित करणार आहे? उत्तर आहे राजस्थान. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कृष्णविवरांचा अभ्यास करण्यासाठी अवकाशात खगोलशास्त्रीय प्रयोगशाळा पाठवणारा पहिला देश कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अमेरिका. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कृष्णविवरांचा अभ्यास करण्यासाठी अवकाशात खगोलशास्त्रीय प्रयोगशाळा पाठवणारा दुसरा देश कोणता? तर याचं उत्तर आहे भारत. भारतानं यावर्षी 2024च्या जानेवारी महिन्यामध्ये अशी प्रयोगशाळा पाठवली आहे. 35वा प्रश्न, इस्रोनं भारताची पहिली कृष्णविवर मोहीम कधी प्रक्षेपित केली? तर उत्तर आहे 1 जानेवारी 2024 रोजी. नेक्स्ट प्रश्न, डिसेंबर 2023मध्ये एकूण GST संकलन किती झालं? उत्तर आहे 1,64,882 कोटी रुपये. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय नौदल सामग्री विभागाचे प्रमुख कोण बनले? तर उत्तर आहे किरण देशमुख. नेक्स्ट, भारतीय नौदलाचे युद्धनौका उत्पादन आणि अधिग्रहण नियंत्रक कोण बनले? तर उत्तर आहे बी शिवकुमार. पुढचा प्रश्न, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी 1 जानेवारी 2024 रोजी कोणत्या ठिकाणी मुलींच्या पहिल्या सैनिकी शाळेचं उद्घाटन केलं? तर उत्तर आहे वृंदावन हे उत्तर प्रदेशामध्ये आहे. पुढचा प्रश्न, सर्वाधिक लोकांनी एकाच वेळी 108 ठिकाणांवर सूर्यनमस्कार करण्याचा जागतिक विक्रम कोणत्या राज्यानं केला? तर उत्तर आहे गुजरात. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्यानं हत्ती समुदायाला अनुसूचित जातीचा दर्जा दिला आहे? तर उत्तर आहे हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न, डिसेंबर 2023मध्ये UPIचा किती अब्ज व्यवहारांचा विक्रम झाला? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे 12.2 अब्ज व्यवहार. पुढचा प्रश्न, डिसेंबर 2023मध्ये UPI व्यवहारांनी मूल्यानुसार किती लाख कोटी रुपयांचा उच्चांक नोंदवला आहे? उत्तर आहे 18.23 लाख कोटी रुपये. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाच्या नोटो प्रांतामध्ये जानेवारी 2024मध्ये जोरदार भूकंप झाला? उत्तर आहे जपान. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले स्मार्ट कॅफे शौचालय कोणत्या ठिकाणी निर्माण करण्यात आलं? तर उत्तर आहे वर्ध्यामधील हिंगणघाट या ठिकाणी. नेक्स्ट, एडिनबर्ग इथं झालेल्या 2023च्या स्कॉटिश कनिष्ठ गट खुल्या स्क्वॉश स्पर्धेमध्ये मुलींच्या 19 वर्षाखालील स्पर्धेत विजेतेपद कोणी पटकावलं? उत्तर आहे अनाहत सिंग.
20वा थर्ड I आशियाई चित्रपट महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला? उत्तर आहे मुंबई आणि ठाणे. नेक्स्ट, ऑस्ट्रेलियाच्या कोणत्या फलंदाजानं एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यामधून निवृत्ती जाहीर केली? उत्तर आहे David Warner. Next question, Bharat आणि संयुक्त अरब अमिरात यांच्या दरम्यान कोणता संयुक्त युद्ध सराव जानेवारी 2024 मध्ये राजस्थान या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला? तर उत्तर होतं डेझर्ट सायक्लॉन 2024. नेक्स्ट, वस्त्रसंहिता लागू केल्यानं चर्चेत आलेलं मंदिर कोणतं आहे? उत्तर आहे जगन्नाथ मंदिर ओडिशामधील पुरी या ठिकाणी आहे. नेक्स्ट, गर्भाशयाच्या ग्रीवेचा कर्करोग जागरूकता महिना कोणता? उत्तर आहे जानेवारी. नेक्स्ट क्वेश्चन, तळागाळातील लोकांच्या गरजा समजून घेण्याच्या आणि त्यांचं निराकरण करण्याच्या उद्देशानं प्रजापालन उपक्रमाची सुरुवात कोणत्या राज्यानं केली? उत्तर आहे तेलंगणा. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्यामध्ये द्वारका या ठिकाणी देशातील पहिला पाणबुडी पर्यटन प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे? उत्तर आहे गुजरात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशानं ब्रिक्स या गटाचं सदस्यत्व नाकारलं आहे? उत्तर आहे अर्जेंटिना. नेक्स्ट, तामिळनाडूत सापडलेली फुलपाखरांची नवी प्रजाती कोणती? उत्तर आहे सिगारिटिस मेघामालेयन्सिस. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या व्याघ्र प्रकल्पामध्ये पँगोलिनच्या संरक्षणासाठी सुरू करण्यात आलेला प्रकल्प यशस्वी झाला आहे? तर हे दोन व्याघ्र प्रकल्प आहेत, पेंच व्याघ्र प्रकल्प एक आणि सातपुडा व्याघ्र प्रकल्प. नेक्स्ट आहे, त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व सेवा एकत्रित डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणण्यासाठी कोणत्या राज्य सरकारनं के स्मार्ट ॲप्लिकेशन लॉन्च केलं? उत्तर आहे केरळ. नेक्स्ट आहे, नुकतेच निधन झालेले प्राध्यापक वेदप्रकाश नंदा यांना कोणत्या वर्षी पद्मभूषण मिळाला होता? उत्तर आहे 2018. नेक्स्ट क्वेश्चन, गृह मंत्रालयामध्ये अग्निशमन सेवा, नागरी संरक्षण आणि होमगार्डच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? उत्तर आहे Vivek Srivastava. Next, power grid कॉर्पोरेशनचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला? उत्तर आहे Ravindra Kumar Tyagi. Next question, Maharashtra police स्थापना दिन कधी असतो? उत्तर आहे 2 जानेवारी रोजी असतो. पुढचा प्रश्न, 2 जानेवारी 2024 रोजी राष्ट्रीय सिकल सेल ॲनिमिया निर्मूलन अभियानाने 1 कोटी लोकांची तपासणी करण्याचा टप्पा ओलांडला असून या अभियानाची सुरुवात कधी करण्यात आली आहे? उत्तर आहे 1 जुलै 2023. नेक्स्ट क्वेश्चन, कोणाला आंतरराष्ट्रीय मसाला क्वीन म्हणून ओळखलं जातं? उत्तर आहे कमल परदेशी. नेक्स्ट क्वेश्चन, अमेरिकेच्या इस्रायलस्नेही धोरणाला विरोध म्हणून कोणी रॅमन मॅगसेसे पुरस्कार परत करण्याची घोषणा केली? उत्तर आहे संदीप पांडे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 27 डिसेंबर 2023 रोजी ई रुपीद्वारे एका दिवसात किती व्यवहारांचा विक्रम नोंदवण्यात आला? उत्तर आहे 10 लाख व्यवहार.
पुढचा प्रश्न, कोची ते लक्षद्वीप बेटादरम्यान कोणता प्रकल्प पंतप्रधानांच्या हस्ते 3 जानेवारी 2024 रोजी भारताला समर्पित करण्यात आला? उत्तर आहे समुद्राखालून जाणारा ऑप्टिकल फायबर जोडणी प्रकल्प. नेक्स्ट क्वेश्चन, 3 जानेवारी 2024 रोजी आयुर्वेदाच्या प्रमुख क्षेत्रामधील वैद्यकीय शिक्षणाला चालना देण्यासाठी सुरू करण्यात आलेला स्मार्ट कार्यक्रम म्हणजेच काय? तर उत्तर आहे scope for mainstreaming Ayurveda research among teaching professionals. पुढचा प्रश्न आहे, पश्चिमी नौदल कमांडचे flag officer commanding in chief म्हणून कोणी पदभार स्वीकारला? उत्तर आहे संजय सिंग. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नामिबियातून आणलेल्या कोणत्या मादी चित्त्यानं 3 छाव्यांना जन्म दिला? उत्तर आहे आशा. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेतर्फे पहिलं अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन विश्वास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलं? उत्तर आहे पुणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2024च्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यामध्ये NCC अर्थात राष्ट्रीय छात्र सेनेचा कोणता बँड पहिल्यांदाच सहभागी झाला? उत्तर आहे ईशान्य भारत मुलींचा बँड. नेक्स्ट क्वेश्चन, अयोध्या येथील राम मंदिर उद्घाटनाचा दिवस 22 जानेवारी हा कोणत्या राज्यानं ड्राय डे म्हणून साजरा केला? तर विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर आहे छत्तीसगड. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांचं भव्य स्मारक उभारण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली? उत्तर आहे नायगाव. नेक्स्ट क्वेश्चन, शास्त्रीय नृत्यांगना आणि कोरिओग्राफर वसंतलक्ष्मी नरसिंहाचारी यांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर उत्तर आहे नृत्य कलानिधी पुरस्कार. पुढचा प्रश्न, कोणत्या देशानं बर्फाळ बिबट्या या प्राण्याला राष्ट्रीय चिन्ह म्हणून घोषित केलं? उत्तर आहे किर्गिस्तान. पुढचा प्रश्न आहे, कृषी क्षेत्रातील योगदानाबद्दल MS Swaminathan पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर उत्तर आहे BR Kamboj. पुढचा प्रश्न, त्रिनिदाद आणि टोबॅगोचे माजी पंतप्रधान कोण ज्यांचं नुकतंच निधन झालं? उत्तर आहे वासुदेव पांडे. पुढचा प्रश्न, 100 अब्ज डॉलरची संपत्ती असलेली पहिली महिला कोण? उत्तर आहे फ्रँकोस बॅटनकोर्ट मायर्स. उत्तर प्रदेशामधील पहिलं तरंगतं हॉटेल कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलं? उत्तर आहे प्रयागराज. PM Vishwakarma योजना लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता? Correct answer Jammu Kashmir. Next आहे, सरकारच्या प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह योजनेसाठी पात्र ठरणारी पहिली इलेक्ट्रिक स्कूटर कंपनी कोणती? उत्तर आहे ओला इलेक्ट्रिक. नेक्स्ट क्वेश्चन, कोणतं राज्य चिरंजीवी आरोग्य विमा योजनेला आयुष्यमान भारत सोबत जोडणार आहे? Correct answer Rajasthan. Next question, कोणत्या देशानं संयुक्त राष्ट्र सांख्यिकी आयोगाचा सदस्य म्हणून 4 वर्षांचा कार्यकाळ सुरू केला? Correct answer is Bharat.
नेक्स्ट आहे, कोची येथे दक्षिण नौदल कमांडचं 30वं flag officer commanding in chief म्हणून कोणी पदभार स्वीकारला? उत्तर आहे V Srinivas. Next question, DRDOने आपला 66वा स्थापना दिवस कधी साजरा केला? उत्तर आहे 1 जानेवारी 2024. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 7व्या भारत नेपाळ संयुक्त आयोगाच्या बैठकीचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? उत्तर आहे काठमांडू. नेक्स्ट आहे, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतानं गेल्या 4 वर्षामध्ये केलेल्या प्रगतीची ग्लोबल टाइम्स या कोणत्या देशाच्या वृत्तपत्रानं प्रशंसा केली? उत्तर आहे चीन. नेक्स्ट आहे, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण बनल्या? उत्तर आहे रश्मी शुक्ला. नेक्स्ट, महाराष्ट्रातील रेशीम शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारनं 2021-22 ते 2025-26 या कालावधीत कोणती केंद्र पुरस्कृत योजना राबवायला मान्यता दिली? उत्तर आहे सिल्क समग्र 2 योजना. नेक्स्ट, सहकारी संस्थेच्या अध्यक्ष उपाध्यक्षांविरोधामध्ये अविश्वास ठराव मांडण्यासाठी जो कालावधी आहे तो किती वर्ष करण्यास महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली? उत्तर आहे 2 वर्ष. नेक्स्ट आहे, कोणत्या ठिकाणच्या पहिल्या सौर ऊर्जा प्रकल्पाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 3 जानेवारी 2024 रोजी राष्ट्राला समर्पित केले? उत्तर आहे कावरत्ती, जे की लक्षद्वीपमध्ये आहे. नेक्स्ट, प्रेरणा कार्यक्रम कोणत्या मंत्रालयानं सुरू केला आहे? उत्तर आहे केंद्रीय शिक्षण मंत्रालय. नेक्स्ट, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते भारतातील आत्तापर्यंतच्या सर्वात मोठ्या रत्ने व आभूषणे व्यापार प्रदर्शनाचं उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं? उत्तर आहे मुंबई. नेक्स्ट क्वेश्चन, अखिल भारतीय पोलीस महासंचालक परिषद 2023 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? तर उत्तर आहे जयपूर. नेक्स्ट क्वेश्चन, संयुक्त राष्ट्राने 2024 हे वर्ष कोणत्या प्राण्याला समर्पित केलं आहे? उत्तर आहे उंट. नेक्स्ट क्वेश्चन, काळी चटणीसाठी कोणत्या राज्याला भौगोलिक मानांकन मिळालं आहे? उत्तर आहे ओडिशा. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशानं परदेशी नागरिकांसाठी वर्केशन व्हिसा सुरू केला असून जो कामाच्या सुट्टीवर किंवा कामावर देशामध्ये येण्याची परवानगी देतो? उत्तर आहे दक्षिण कोरिया. नेक्स्ट आहे, बहुभुजनम चतुर्भुजनम नावाची नवीन वनस्पती कोणत्या ठिकाणी सापडली आहे? उत्तर आहे पेंच अभयारण्य, नागपूर. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संघानं कसोटी क्रिकेटमधील सर्वात वेगवान विजयाचा विक्रम नोंदवला आहे? उत्तर आहे भारतानं दक्षिण आफ्रिकेच्या विरुद्ध अशा प्रकारचा विक्रम नोंदवला आहे.
पुढचा प्रश्न, विश्व ब्रेल लिपी दिन कधी साजरा करण्यात आला? उत्तर आहे 4 जानेवारी रोजी. नेक्स्ट, राष्ट्रीय एक जिल्हा एक उत्पादन पुरस्कारांमध्ये कोणत्या राज्याला सुवर्णपदक मिळालं आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश. नेक्स्ट, तिरुची दौऱ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणतं पुस्तक भेट देण्यात आलं? उत्तर आहे Srirangam the replaced kingdom of Rangaraja. Next आहे, युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण बनल्या? उत्तर आहे नादिया कॅल्व्हिनो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आपले आजचे टॉप 100 क्वेश्चन, ज्याच्यामध्ये आपण 103 क्वेश्चनपर्यंत पाहिलेलं आहे आणि अशाच प्रकारे आपण क्वेश्चन पुढचे देखील घेणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि याचबरोबर आपण या ठिकाणी थांबूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.